नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री वयोश्री योजना. मित्रांनो, ज्यांची वय 60 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या नागरिकांसाठी ही योजना महाराष्ट्र सरकारने राबवलेली आहे. मित्रांनो, मी कुठलाही उगाचच टाइमपास न करता मी डायरेक्टली तुम्हाला सांगते की या योजनेमध्ये काय दिलं जाणार आहे. ही योजना काय आहे, तर या योजनेमध्ये तुम्हाला काही उपकरणं दिली जातात, जसं की सर्वायकल कॉलर, चालण्यासाठी काठी, चष्मा, ट्रायपॉड, स्टिक व्हीलचेअर, श्रवणयंत्र, फोल्डिंग वॉकर, कमरेसंबंधीचा पट्टा, कमोड खुर्ची, गुडघा ब्रेस इत्यादी उपकरणं या योजनेअंतर्गत तुम्हाला दिली जातात. मित्रांनो, ही योजना ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागासाठी आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये 30% महिला या लाभार्थी असतील. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील निराधार वृद्धांना मोफत ही सर्व साहित्य दिली जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील वृद्ध ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय वयोश्री योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. त्याचबरोबर राज्यातील वृद्ध आणि अपंग महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. यासाठी पात्रता आणि अटी आहेत. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. ज्येष्ठ नागरिकाचे वय हे 65 वर्षे किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक आहे. राज्यातील जे ज्येष्ठ नागरिक मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या दुर्बल आहेत, तसेच ज्यांना अपंगत्व, श्रवणदोष, कमी दृष्टी असे ज्येष्ठ नागरिक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. अर्जदाराचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखापेक्षा जास्त नसावे. अर्जदाराकडे BPL ration card म्हणजे दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. या योजनेत महिलांना 30% समावेश देण्यात आला आहे. लाभार्थ्याचे बँक खाते आधारशी लिंक असणे, संलग्न असणे आवश्यक आहे. यासाठी कागदपत्रे काय लागणार आहे, तर आधार कार्ड, रहिवासी दाखला, रेशन कार्ड, स्वयंघोषणापत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अपंगत्वाचं प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईजचे फोटो. मित्रांनो, सगळ्यात मोठी बाब या योजनेची ही अशी आहे की या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या गरीब आणि शारीरिकदृष्ट्या दुर्बल ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या शरीराची काळजी घेण्यासाठी 3000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे आणि मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत मिळणारी ही आर्थिक मदत थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. महाराष्ट्र सरकारकडून अधिकृत वेबसाईट या योजनेसाठी दिलेली आहे. ही वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत वेगवेगळी शिबिरे राबवले जातात. राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत तुम्हाला जेव्हा उपकरणं द्यायचे असतात तेव्हा तुमच्या जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातून किंवा आरोग्य विभागातील तज्ज्ञ डॉक्टर्स ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करतात व त्यांना कोणती उपकरणं उपयुक्त आहेत याची माहिती देतात. त्यानुसार आपण अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत तुम्हाला उपकरणं दिली जातात तुमच्या आजारानुसार आणि त्याचबरोबर 3000 रुपयाचं आर्थिक सहाय्य सुद्धा गव्हर्नमेंटकडून, सरकारकडून तुम्हाला मिळतं डायरेक्ट तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री वयोश्री योजना. कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Cloud Marathi.